देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्यासोबत भेटून आज मी खासदार या नात्याने, मराठवाड्यातला खासदार या नात्याने विकासाविषयक आरोग्य, कृषी, सिंचन, शेती, महामार्ग याच्या संदर्भातले अनेक विषयांचं निवेदन आणि त्या भागातल्या असल्या प्रश्नाच्या संदर्भात एक चांगली सकारात्मक चर्चा झाली आणि त्या माध्यमातून आदरणीय मोदीजींनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. शेती, शेतकरी, विकास, सिंचन, आरोग्य आणि त्या भागातला पाण्याच्या समस्या, नदीजोड जो देवेंद्र फडणवीस यांचा जो स्वप्नवत जो प्रकल्प आहे त्या संदर्भात देखील चर्चा झाली. तर मराठवाड्याच्या संदर्भामध्ये एक खासदार म्हणून आज जे काही मी त्यांच्यासमोर निवेदन दिलं त्याचं त्यांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद देऊन आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याच्या दृष्टिकोनातून पावले उचलले जातील असा माननीय मोदीजींनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद आज दिलेला आहे. मी जे काही निवेदन आज जे दिलं आहे त्याच्या रोजगाराशी संबंधित आहे, शेतकऱ्यांच्या समस्यांच्या संदर्भात आहे आणि त्या भागामधल्या विकासाच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत, तर विकास मराठवाड्याचा जर झाला तर ह्या सगळ्या विषयाचं चिंतन जे आहे पूर्णपणाने मोदीजींच्या मनामध्ये बसलेलं आहे, मोदीजींनी ठरवलेलं आहे. आजच्या भेटीमधून मला असं जाणवलं की मोदीजींचं मराठवाड्यावर भरपूर प्रेम आहे आणि ते म्हणाले की लवकरात लवकर सिंचनाचा, रोजगाराचा, शेतकऱ्यांचा असलेला कोरडवाहू शेतकऱ्यांचा विशेषतः जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर मिटवण्याचा त्यांनी या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद दिला. त्यामुळे मला असं वाटतं की मराठवाड्याचा विकास हाच त्याला उत्तर राहील असं मला वाटते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.